नमस्कार, स्वागत आहे आपलं नवीन एका व्हिडिओमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये पण आज मी एक मोठी गोधडी बनवणार आहे आणि त्याची साईज जवळजवळ नऊ फूट लांबी आहे आणि रुंदीला पण नऊ फूट आहे. नऊ बाय नऊची आपण एक मोठी गोधडी बनवणार आहोत. तर त्यासाठी कस्टमरने आपल्याला साड्या दिलेल्या आहेत आणि त्यांनी आपल्याला माप पण सांगितलेलं आहे. तर त्याआधी जर आपण माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहू शकता याप्रमाणे आपल्याला सा साड्या दिलेल्या आहेत कस्टमरनी. तर या जवळजवळ आठ साड्या आहेत, टोटल आठ साड्या आहेत आणि या साडीचा आपल्याला कवर लावायचा आहे. लाल साडीचा आपल्याला खालच्या साईडनी कवर लावायचा आहे आणि वरच्या साईडनी ही जी गाठ बांधलेली साडी आहे तिचा कवर आपल्याला लावायचा आहे. तर पाहू शकता आपण या सर्व जुन्या साड्या आहेत. जुन्या साड्यापासून आपल्याला आता नऊ बाय नऊची एक मोठी गोधडी बनवायची आहे. तर त्यासाठी आता आपल्याला जे काही लेस असतील, फॉल असतील, खडे असतील ते आता आपल्याला पूर्णपणे रिमूव्ह करून टाकायचे आहेत, काढून टाकायचे आहेत. लेस, फॉल, खडे का काढायचे? कारण गोधडी आपली एक साईडला जाड होते, एक साईडला पातळ होते आणि जर खडी जर आतमध्ये असले तर त्याच्यापासून सुई तूट पण तुटते. त्याच्यामुळे आपण लेस, फॉल, खडे पूर्णपणे काढून टाकतो. तर या सर्व साड्यांचे आता आपल्याला धडपे बनवून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता आता आपण या ह्या या ज्या साड्या होत्या यांचे पूर्णपणे लेस, फॉल, खडे सगळे मी आता काढून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला धडपे बनवायला सुरुवात करायची आहेत. तर ही जी पांढरी साडी आहे याचाच आपल्याला कवर लावायचा आहे वरच्या साईडनी आणि खालच्या साईडनी त्या लाल साडीचा कवर आपल्याला लावायचा आहे. आता आपल्याला नऊ बाय नऊची मोठी गोधडी बनवायची आहे. तर त्यासाठी आता आपल्या पहिल्यांदा ही जी काही पांढरी साडी आहे या पांढरी साडीची जी लांबी आहे ती नऊ बाय नऊ आहे. तर पहिल्यांदा आपण त्याला मधोमध अशी म टीप मारून घेणार आहोत. मधोमध टीप मारून घेऊन नंतर आपण त्याला जोड लावणार आहोत. तर चला आता पहिल्यांदा आता मी ही जी काही पांढरी साडी आहे तिला आता मधोमध टीप मारून घेतो. त्याआधी जर आपल्याला माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. तर आता आपण ही जी पांढऱ्या कलरची साडी आहोत आहे तिला असा मधोमध टीप मारून घेणार आहे. पहिल्यांदा मधोमध टीप मारून झाल्यानंतर मग तिला आपण जोड लावणार आहे. तर ही पाहू शकता ही पांढऱ्या पांढऱ्या कलरची जी साडी आहे तिचे दोन तुकडे आहेत, नऊ नऊ फुटाचे दोन तुकडे आहेत हे. या साड्यांनाच मी आता जोडून घेणार आहे. तर याप्रमाणे ही पांढऱ्या साडीला आता मी मधोमध जोडून घेतलेली आहे आणि ही जी चॉकलेटी कलरची जी साडी आहे या साडीचा आपण जोड लावणार आहोत आडव्या साईडला. लांबीला बरोबर नऊ फूट आहे, रुंदीला सात फूट आलेली आहे, म्हणून रुंदीच्या साईडने एक एक फूट दोन्ही साईडला आपण जोड लावून त्याची रुंदी पण नऊ फूट करून घेणार आहोत.
बरेच लोक कॉमेंटमध्ये ॲड्रेस विचारत असतात, तर मी पुणे लोणीकंदमध्ये राहायला आहे. पुणे लोणीकंद पाटील वस्तीवरती लिहा राहायला आहे आणि माझा कॉन्टॅक्ट नंबर पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. जर आपल्याला पण अशा प्रकारच्या गोधड्या शिवून पाहिजे असतील तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. तर पाहू शकता याप्रमाणे आपण या साडीला जो धडपा बनवला होता आपण त्याला आपण याप्रमाणे असा जोड लावलेला आहे एक फुटाचा. दोन्ही साईडला असा जोड लावलेला आहे, एक एक फुटाचा जोड, म्हणजे रुंदीला सात फूट होती तर हे दोन फु दोन फूट आपण वाढवली म्हणजे नऊ फूट रुंदीला पण झाली आणि लांबीला पण नऊ फूट झाली. नऊ बाय नऊची अशी मोठी गोधडी आता आपण बनवणार आहोत. तर हा दडपा आता मी कसा बनवलेला आहे तर हा तो तुम्हाला एकदा ओपन करून दाखवतो. तर पाहू शकतो आपला दडपा हा असा भरलेला आहे, पाहू शकतो किती मोठा आहे हा. दोन्ही साईडला आपण एक एक फूट वाढवलेला आहे. तर याप्रमाणे आपला हा दडपा तयार झालेला आहे. तर या दडप्याप्रमाणेच आपल्याला बाकीचे सर्व दडपे तयार करून घ्यायचे आहेत. एवढी मोठी गोधडी मी ही पहिल्यांदा शिवत आहे. मी नॉर्मली सात फुटापर्यंत गोधडी शिवतो लांबीला आणि रुंदीला सहा फुटापर्यंत शिवतो. पण हे जे कस्टमर आहे त्यांचा बेड मोठा आहे, त्याच्यामुळं त्याची साईज त्यांच्या बेडच्या साईजनुसार किंग साईजचा बेड आहे त्यानुसार मी ही गोधडी त्यांना शिवून देत शिवून देत आहे. तर आप आता मी जो मला तुम्हाला जो धडपा दाखवला आहे त्या धडप्याप्रमाणेच मी सर्व धडपे बनवून घेतलेले आहेत. तर जोड वगैरे लावून आपल्या आपले हे सात धडपे तयार झालेले आहेत. तर हे सात धडपे याप्रमाणे आहेत. या जुन्या साड्या आहेत, तर जुन्या साड्यांपासून आपण ही गोधडी बनवत आहोत. तर चला मग आता आपल्याला ही गोधडी आता भरायला सुरुवात करायची आहे. जो आपण खालीवर टाकतो त्यातला पहिला पदर आता मी ठेवलेला आहे आणि नंतर मग आतमध्ये ज्या टाकायच्या साड्या आहेत त्या आता आपल्याला एक एक ठेवायच्या आहेत. बरोबर ही लांब बाजू आहे पहिल्यांदा, ही पहिल्यांदा आपण लांब बाजू ठेवायची. आतमध्ये ज्या काही साड्या असेल त्या आता आपण पटपट ठेवून घेऊयात. ही गोधडी खूप मोठी आहे तर हिला शिवायला पण खूप टाईम लागेल. तर याप्रमाणे सर्व साड्या आतमध्ये ठेवून झाल्यानंतर जो काही वरचा कवर आहे तो आता मी याप्रमाणे आपल्याला ठेवायचा आहे. तर हे टोटल सात पदर बनलेत. सात पदरची ही गोधडी आहे. तर या साईडला आता हे पूर्ण पदर ठेवल्यानंतर आता ह्याला मी शिलाई मारायला चालू करणार आहे. तर पाहू शकता हे सात पदर आपल्याला याप्रमाणे मोजायचे आहेत. पूर्णपणे हे सात पदर आपल्याला मोजायचे आहेत. एक पण पदर आपल्याला आतमध्ये सोडायचा नाही. जर आपला एकही पदर आतमध्ये गेला तर ही साडी पूर्ण सा गोधडीमध्ये गोळा होईल, फुगे येतील, जास्तीत जास्त फुगे येतील. त्यामुळे आपल्याला एक पण साडी आतमध्ये न सोडता बरोबर साडीचा काठ पकडून शिलाई करायची आहे.
तर पहिली ही लांब साईडला मी शिलाई मारून घेतलेली आहे. आता आपल्याला दुसऱ्या साईडला गोधडी फिरून घ्यायची आहे. दुसऱ्या साईडला गोधडी मी कशा पद्धतीने फिरून घेतो ते आता पहा. गोधडी दुसऱ्या साईडला फिरून घेताना याप्रमाणे आपल्याला झटकायचं आहे, जेणेकरून आतमधल्या ज्या घड्या असतील त्या निघून जात्याल. दुसऱ्या साईडला पण आपल्याला एक पण साडी आतमध्ये न सोडता सर्व साड्या मोजून टीप मारायची आहे. तर पाहू शकता कशा पद्धतीने मी साड्या मोजत आहे आणि याप्रमाणे आपण टीप मारत आहे. तर पहा, आता आपण पहिल्यांदा एका साईडला टीप मारली होती, आता आपण ह्या साईडने टीप, ही आडवी साईड आहे त्या आडव्या साईडने टीप मारून घेत आहोत साड्या मोजून. आणि या साईडने आता मी पूर्ण या गोधडीला टीप मारायला सुरुवात करणार आहे. तर याप्रमाणे आपण एक दोन दोन अडीच अडीच इंच सोडायचं आणि टीप मारायला चालू करायची आहे. दोन अडीच इंच सोडू शकता, तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही किती पण सोडू शकता. जर तुम्हाला मोठे बॉक्स पाहिजे असेल तर तुम्ही जास्त पण सोडू शकता, पण आम्ही रेग्युलरली दोन अडीच इंच सोडतो म्हणून मी दोन अडीच इंच सोडून आता टीप मारत आहे. तर या साईडने आता या पूर्ण गोधडीला मी टीप मारून घेणार आहे. तर पाहू शकता ही आडवी साईड आहे, आडव्या साईडने याप्रमाणे आज आता ही अर्धी गोधडी माझी शिवून झालेली आहे. याप्रमाणेच आपल्याला दोन ते अडीच इंच सोडून टीप मारायची आहे. नऊ बाय नऊची ही खूप मोठी गोधडी आहे. तर याप्रमाणे आपल्याला सरळ टीप मारायची आहे. पाहू शकता तुम्ही किती लांब झालेली आहे ही गोधडी. याप्रमाणेच आपल्या पूर्ण गोधडीला टिपा मारून घ्यायच्या आहेत. तर पाहू शकता आता ही आडव्या साईडला मी एक साईड पूर्णपणे माझी टीप मारून झालेली आहे. आडव्या साईडला टीप मारून झाल्यानंतर आता या साडीचा या गोधडीचा जो काही जास्तीचा भाग असेल तो आता आपल्याला कट करायचा आहे. जास्तीचा भाग कट करायसाठी आपल्याला गोद आपण गोधडीला टू फोल्ड करतो. तर पाहू शकता याप्रमाणे या गोधडीला मी टू फोल्ड केलेला आहे. या गोधडीची साईज पाहू शकता आपण किती मोठी झालेली आहे. तर याप्रमाणे आपल्याला आपल्याला घड्या न पडू देता आपल्याला टीप मारायची आहे. आता हा काही जास्तीचा भाग असेल तो बरोबर आपल्याला चार बरोबर व्यवस्थित कापून घ्यायचा आहे. तर पाहू शकता याप्रमाणे आप मी जास्तीचा भाग कट करत आहे.
आता आपला जास्तीचा भाग कट करून झाल्यानंतर या गोधडीला आपल्याला बॉक्स बनवायला चालू करायचा आहे. पाहू शकता गोधडीची लांबी रुंदी किती मोठी झालेली आहे. खूप मोठी गोधडी आहे ही. बेडच्या खाली जोड लावलेला भाग जाईल आणि जी काही पांढरी साडी आहे ती बरोबर बेडवर येईल. या हिशोबाने आपण ही गोधडी बनवलेली आहे. ही गोधडी जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, मीडियम साईजची गोधडी बनलेली आहे. तर आता आपल्याला या गोधडीला बॉक्स बनवायला चालू करायचे आहेत. आपण दोन ते अडीच इंचाचे बॉक्स बनवतो. तर पाहू शकता याप्रमाणे मी या गोधडीला आता टीप मारत आहे आणि बॉक्स बनवत आहे. खाली आपण लाल कलरची साडी लावलेली आहे. याप्रमाणेच आता आपल्याला पूर्ण गोधडीला बॉक्स बनवून घ्यायचे आहेत. टीप मारत असताना सरळ टीप मारायचा प्रयत्न करायचा, कारण टीप आपण जर सरळ नाही मारलं तर गोधडीचा जास्त चांगला लुक येत नाही, म्हणून गोधडीला आपण टीप सरळ मारायचा प्रयत्न करायचा. तर पाहू शकता याप्रमाणे मी पूर्ण गोधडीला बॉक्स बनवून घेतलेले आहेत. आता आपल्याला या गोधडीला बॉर्डर लावायची आहे. बॉर्डर लावायसाठी आपण सात ते आठ इंचाची पट्टी घेतो. तर या साडीचा ही जी पिवळी साडी आहे या साडीचा आता आपण या गोधडीला बॉर्डर लावणार आहोत. मी गोधडीला दोन ते अडीच इंचाचा बॉर्डर लावतो, म्हणून दोन ते अडीच इंच सोडून याप्रमाणे टीप मारत आहे. तुम्ही तुमच्या मनाने तुम्हाला जेवढं इंचाची बॉर्डर पाहिजे तेवढी तुम्ही घेऊ शकता. तर याप्रमाणे आपल्याला ही टीप मारून घ्यायची आहे. ही टीप मारून झाल्यानंतर दुसऱ्या साईडला आपल्याला गोधडी फिरून घ्यायची आहे. जास्तीचा भाग कापून गोधडी दुसऱ्या साईडला फिरून घ्यायची. गोधडी फिरून घेतल्यानंतर याप्रमाणे आपल्याला फोल्ड करायचा आहे. याप्रमाणे आपल्याला या बॉर्डरला फोल्ड करून पहिली जिथं आपण टीप मारलेली आहे त्या टिपवरतीच येईल यानुसार आपल्याला बॉर्डर लावायची आहे. तर पाहू शकता या पद्धतीने आम्ही या गोधडीला बॉर्डर लावतो. एका बॉर्डरवरती आपण तीन टीप मारतो, त्याने बॉर्डर आपली चांगली कडक होते आणि दिसायला पण थोडी चांगली दिसते आणि निघत पण नाही. तीन टीप मारल्यामुळे एकदम परफेक्ट बॉर्डर बसून जाते. तर कस्टमरने त्या गोधडी त्या साडीची आपल्याला बॉर्डर लावायला सांगितली होती, तर त्यात आपण बॉर्डर लावलेली आहे. आणि याचे जे कोने आहेत याप्रमाणे आपण या गोधडीचे कोने पण दाबलेले आहेत.
आता मी तुम्हाला ही गोधडी एकदा ओपन करून दाखवतो. तर पाहू शकता याप्रमाणे आपली ही गोधडी आता रेडी झालेली आहे पूर्णपणे. याची नऊ फूट लांबी, जवळजवळ नऊ फूट लांबीला आहे, फक्त तीन इंच कमी आहे नऊ फुटाला. पाहू शकता रुंदीला पण नऊ फूट आहे. तर याप्रमाणे आपण ही गोधडीला आडवे आणि उभे दोन्ही टीप मारून झालेली आहेत. त्याच गोधडीची ही मागची बाजू आहे, मागची बाजू पण आपण पाहू शकता कशी आलेली आहे. तर याप्रमाणे आपण ही नऊ बाय नऊची गोधडी पूर्णपणे बनवलेली आहे. तरी बनवलेली गोधडी आपल्याला कशी वाटली मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सात बाय नऊ बाय नऊची ही गोधडी आहे. तर पाहू शकता याप्रमाणे आपण बॉक्स बनवलेले आहेत. तर ही गोधडी आपल्याला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि कॉमेंट करायला विसरू नका.